संन्यासी झालो परवा कशाचे,
संन्यासी झालो परवा कशाची,
आशा नाही कशाचे,
जीवनात आशा नाही कशाची.
काळोबा
अरे वाचव आता,
काळोबारे वाचवा सदा लग्नाचे,
बायकोने दिली सजा लग्नाची.
झालो मी बरबाद परवा कशाचे,
झालो आम्ही बरबाद परवा कशाची,
झालो मी बरबाद परवा कशाचे,
झालो आम्ही बरबाद परवा कशाची.
बरे सजा हे पोटगेचे,
जन्मभरी सजा आहे पोटगीची,
झाले राख रांगोळी आम्हा जीवनाचे,
आम्हा जीवनाची.
झाले राख रांगोळी आम्हा जीवनाचे,
झाली राख रांगोळी आम्हा जीवनाची.
काळोबारे वाचवा आता,
काळोबारे वाचव आता,
नाही आता मुतेरे कोणी, जगी नाही आता मुतेरे कोणी.
जगी नाही.
आम्ही हे पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही असं सांगतो का वट सावित्री पौर्णिमाची जी आख्यायिका आहे का वय सावित्री आहे हे वटवृक्षाला आणि यमराजाला साकडे घालून हाच पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि हाच पती 7 जन्म जन्मजन्मी मिळावा अशी प्रार्थना उद्या करत असते. उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, उद्या यमराज बिजी राहतील, म्हणून आम्ही यमराजाला आजच सांगतो का या अशा खोटारड्या बायकाचं तू ऐकू नको, कारण या जन्मामध्ये आम्हाला या बायकाने इतका त्रास दिलाय का तो आम्हाला असह्य झालेला आहे. 7 जन्म काय 7 सेकंद सुद्धा अशा बायका भांडकुदळ बायकांसोबत आम्ही राहू शकत नाही. म्हणून याच्यातून मुक्तता मिळण्यासाठी म्हणून आम्ही या मुंजाला साकडे घालतो आणि यमराजाला पण साकडे घालतो, सांगतो का हे मुंजा आम्हाला अशा भांडकुदळ बायका दिल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी मुंजा ठेवला तरी चालेल आणि आमचं आयुष्य संपलं तरी चालेल, पण दीर्घ आयुष्य आम्ही यांच्याबरोबर काढू शकत नाही. या उद्या खोटं नाटक बोलते म्हणून आम्ही आजच हे पिंपळ पौर्णिमा करून आमच्यासाठी जे 7 फेरे मारणार आहे ते 7 फेरे आम्ही 108 उलटे फेरे मारतो आणि उलटे फेरे मारून ही पिंपळ पौर्णिमा साजरी करत असतो.
या ठिकाणी आपण बघत आहोत एक कावळा सुद्धा आपल्याला दिसतोय सीन मध्ये. या कावळ्याबद्दल काय सांगाल, काय वेगळेपणा आहे?
कावळ्याबद्दल वेगळेपणा असा आहे का कावळ्याचे जे मादी असते, मादी कावळा, ते नर कावळ्याबरोबर केवळ ते अंडे देईपर्यंत सोबत राहते आणि अंडे दिल्याच्या नंतर त्या नर कावळ्याला त्या सोडून ते मादे कावळा निघून जाते. तर निघून गेल्यानंतर कावळा त्या पिल्लाचा अंड्यातून पिल्ला बाहेर काढून त्याचं संगोपन करण्याचं पूर्ण काम हा नर कावळा करतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे बरेचसे काही पीडित आहे का छोटे छोटे मुलं, आता ते पोलका दिसतोय, छोटे छोटे मुलं घेऊन सोडून त्या बायका निघून गेल्या. मग त्या माणसावर ते एक टेन्शन असतं, मुलं सांभाळायचे, स्वतः सांभाळायचं की आपले आईबाप सांभाळायचे किंवा आपण समाजामध्ये वावरायचं. तो हातबल होतो. ते हातबल होऊन नाही जातो, तो पक्षी असून जर तो सांभाळू शकतो तर आपण तर माणसं आहे, म्हणून ते आमचं प्रेरणास्थान आहे. त्यासाठी आम्ही कुठलाही कार्यक्रम करताना त्याची पूजा करतो आणि मगच आमच्या कार्याला सुरुवात करतो.
दादा, यासाठी समज आता पत्नी पीडित सर्व लोक आहेत, यासाठी कायदे सुद्धा आहेत, तर कायद्याची मदत होत नाही का, काय सांगाल?
पुरुषांसाठी कायदे नाही आहे, कायदे नसल्यास जमा आहे, कारण महिलांसाठी भरपूर कायदे आहेत. पुरुषांसाठी एखादा कायदा आपण मागणी जरी म्हणायला गेलो तर पुरुषांचं ऐकून घेतलं जात नाही. पुरुषांच्या बाजूने एकदम दुर्मिळ कायदे ते सुद्धा ऍक्टिव्ह नाही आहे. म्हणून आमची मागणी आहे का पुरुषांसाठी पुरुष आयोग स्थापन झाला पाहिजे. जसे घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 2005 आहे, तसाच घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचे देखील संरक्षण अधिनियम लागू झाला पाहिजे. पुरुषांना जर पुरुष नोकरीला नसेल, महिला नोकरीला नसेल तर पुरुषांना देखील पोटगी भेटली पाहिजे, किंवा जे काही महिलांच्या बाजूने एकतर्फी कायदे झाले सगळे न्यूट्रल होऊन दोघांना सारखे कायदे बना, अशी आमची मागणी आहे.
हा जो पत्नी पीडित हा आश्रम आहे, याची सुरुवात कशी झाली काय सांगाल? म्हणजे कधी गरज वाटली अशा पद्धतीचे लोक, आता इथं भरपूर गर्दी आहे आणि बरेचसे लोक जमा झाले, तर काय सांगाल की ही गरज कशी वाटली?
ही गरज अशी वाटली की पुरुषांचं समाजामध्ये कुठेही कोणी ऐकून घेत नाही, प्रत्येक ठिकाणी अवहेलना होते आणि पुरुष मनातल्या मनात एक कोडत असतो. म्हणून त्याचा आम्ही कुठंतरी ऐकण्यासाठी एक मंच राहावा. सरकारला तर आम्ही मागणी केली बऱ्याच वर्षापासून, आम्ही 2017 पासून मागणी करतोय की पुरुषांसाठी पुरुष आयोग आहे, पुरुष आयोग आहे. सरकारने ऐकलं नाही, कोणी ऐकत नाही, म्हणून कोणीतरी ऐकण्याचं राहा म्हणून आम्ही आश्रम सुरू केला. जागतिक पुरुष दिनाचं औचित्य साधून 19 नोव्हेंबर 2017 रोजी याची स्थापना केली गेलेली आहे.
मित्रांनो, सध्या आपण हे वड बघत आहोत. उद्या जवळपास इकडे येऊ शकता, उद्या बरेचशा महिला भगिनी वडाला पूजणार आहेत. तर इथं त्याच पद्धतीने सर्व ठेवलेले आहेत, म्हणजे ज्याला आपण म्हणू पूजेचं सगळं साहित्य ठेवलेलं आहे. आणि मागणी एवढीच आहे की आम्हाला म्हणजे कायदे जे आहेत ते महिलांच्या बाजूने आहेत आणि अजूनही म्हणजे आपण महाराष्ट्रात बघतो की वेगवेगळ्या घटना घडतायत, मुलीवर अजूनही अन्याय होतो, तरी सुद्धा काही महिला किंवा काही मुली अशा असतात की जे पुरुषावर सुद्धा अन्याय करतात, कायद्याचा गैरवापर करतायत. थोडक्यात आपण करुड या ठिकाणचं हे सगळं व्रतांकन केलेलं आहे. तुम्हाला या एकंदरीत व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.